नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadepur नगरीचे बिनविरोध सरपंच राजाराम बापू यादव यांच्या स्मरणार्थ मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा कडेपूर येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून त्यांच्या वारस मुले व पुतणे यांनी कडेपूर गावातील अत्यवस्थ रुग्णाला तातडीने आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी ग्रामपंचायत कडेपूर यांना रुग्णवाहिका दान करण्यात आले. कडेगाव तालुक्यातील हे पहिले उदाहरण माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व लोकनियुक्त सरपंच सतीश भाऊ यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. स्वर्गीय राजाराम बापू कुटुंबीय यांच्या वतीने अमोल यादव यांनी ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांचे आभार व्यक्त केलेत. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख बाबा व जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनीही आपलं मनोगत व्यक्त केले. या मनोगतात स्वर्गीय राजाराम बापूंनी केलेल्या विविध कार्याचा गौरव केलाय. त्यांनी सांगितले की असा आदर्श सरपंच याआधी कधी झाला नाही आणि येथून पुढे कधी होईल असे सांगता येत नाही. गावातील सर्व लहान मोठ्या लोकांना सोबत घेऊन लोकांसाठी आणि लोकांच्या हिताचे कार्य अगदी सहजगत्या बापू करत होते. सर्व पक्षाच्या, सर्व विचारांच्या सर्व लोकांना बापूंनी मांडलेले विचार पटत होते आणि ते सर्व त्याला मान्यता देऊन काम करत होते. कारण बापू हे कोणतंही कार्य निस्वार्थपणे आणि लोकांच्या आणि गावाच्या हितासाठीच करत होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत मुलींच्यासाठी कन्याशाळा असेल, हायस्कूलची इमारत असेल, विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या मंडपाचं काम असेल, मारुती मंदिरासमोरील सभागृहाच्या पायाभरणीचे काम असेल, पोस्टाच्या इमारतीचं काम असेल, ही सर्व कामे लोकवर्गणीतून आणि लोकसहभागातून उभी केलेत. ते करत असताना त्या काळी कोणताही निधी शासनाकडून उपलब्ध होत नसताना देखील लोकसहकार्यातून ही कामे करणे सोपे नव्हते. तरी विविध स्वरूपातून निधी जमा करून बापूंनी कामे पार पाडलीत. हा त्यांचा कार्यकौशल्याचा गौरवच म्हणावा लागेल. यावेळी लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख म्हणाले, स्वर्गीय राजाराम बापू यांच्या कुटुंबियांच्या सहकार्यातूनच ही ॲम्ब्युलन्सची लोकसेवा लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि यासाठी त्यांनी कोणतीही आडकाठी न घेता हे कार्य करण्याचे मान्य केले व ॲम्ब्युलन्सची इथून पुढील सर्व जबाबदारी ग्रामपंचायतीतर्फे उचलली जाईल. यावेळी आदर्श शेतकरी सयाजी देशमुख आबा, आदर्श शेतकरी विलासराव यादव तात्या, ग्रामपंचायत उपसरपंच सदस्य तसेच मोहनराव यादव काका, जयदीप भाऊ देशमुख, जयदीप काका यादव, नेताजीराव यादव नाना, सुरेश देशमुख दुबे नाना, डॉक्टर अरुण यादव, डॉक्टर महेश माळी, डॉक्टर संतोष महाडिक, वसंतराव दादा, अशोकराव तात्या, बाबूराव लालासाहेब भरत, संजय बापूराव, सयाजी यादव, अमोल अजित, संदीप सागर, राजाराम बापू मल्टीपर्पज ट्रस्ट कडेपूरचे अध्यक्ष अमोलराज यादव देशमुख, उपाध्यक्ष सचिव प्रमोदराज पवार उपस्थित होते. Bureau report, seven star news.